ठाणे शहरातील सुप्रसिद्ध अशा हेरंब आर्ट्सच्या कैलास देसले यांनी यावर्षी देखील ठाणेकर गणेश भक्तांसाठी चटईपासून तयार केलेले अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे मखर उपलब्ध करून दिले आहेत. हेरंब आर्ट्सच्या या मखरांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. गेले जवळपास 15 वर्षांपासून श्री कैलास देसले यांनी प्रदूषण विरोधी मोहीम सुरू केली आणि थर्माकोलला पर्याय म्हणून त्यांनी चटईपासून मखरं बनवायला सुरुवात केली आणि बघता बघता ठाणेकर नागरिकांनी देखील या मखरांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. एकीकडे अतिशय कलात्मक दृष्टिकोनातून हे मखरं बनवत असलो तरी ते सर्वसामान्य ग्राहकाला परवडले पाहिजे या दृष्टिकोनातून देखील श्री कैलास देसले यांचा प्रयत्न असतो आणि त्यामुळेच हेरंब आर्ट्समधील ही मखरं अगदी 1000 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत उपलब्ध असल्याची माहिती देखील श्री कैलास देसले यांनी Thane Vartamanशी बोलताना दिली. 1 फुटाच्या मूर्तीपासून 3 फुटाच्या मूर्तीपर्यंतसाठीची मखरं या ठिकाणी उपलब्ध आहेत. चटईची ही मखरं असल्याकारणाने अतिशय सुंदर, सुबक आणि सुंदर अशा प्रकारची सजावट आपल्या गणेशाची वाटते. विविध आकारांमध्ये हेरंब आर्ट्सने ही मखरं उपलब्ध करून दिलेली असल्याकारणाने ग्राहकांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं श्री कैलास देसले सांगतात.
नमस्कार, मी हेरंब आर्ट्समधून कैलास देसले बोलतो आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्यावर्षीसुद्धा गणपतीसाठी इको फ्रेंडली मखर आणलेले आहेत. बांबूच्या चटईपासून कापडी, लाकडी फ्रेम असे वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियलपासून मखर बनवलेले आहेत. त्याच्यात सिंहासन आहे, मेघडंबरी आहे, मंदिरं आहेत. लहान 1 फूट मूर्तीपासून तर 3 फूट मूर्तीपर्यंत आमच्याकडे मखर उपलब्ध आहे आणि त्यांच्या किमती 1000 रुपयापासून तर 5000 रुपयापर्यंत अवेलेबल आहे. आमचे मखर नेहमीप्रमाणे जे बाहेर जातात ते ऑलरेडी गेल्या महिन्यात आम्ही पाठवलेले आहेत. जे अमेरिकेत गेले आहेत, सिंगापूरला गेले आहेत, दुबईला पाठवले आहेत, इकडे नायजेरियाला पाठवले आहेत, असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाठवतो.
कारेकर ज्वेलर्सच्या अगदी बरोबर समोर, देवा शर्टच्या समोर हेरंब आर्ट्सची ही मखरं उपलब्ध आहेत. ठाणेकर नागरिकांनी अगदी पहिल्याच दिवसापासून या मखरांना खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. गणेशोत्सवाला आता अवघे 2 आठवडे शिल्लक आहे, त्यामुळे नागरिकांनी त्वरा करावी आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करावी असं देखील या निमित्ताने श्री कैलास देसले यांनी सांगितलं.
गणेश भक्तांना एवढंच सांगू शकतो की इको फ्रेंडली मखर घेण्यासाठी हेरंब आर्ट्समध्ये लवकरात लवकर प्रदर्शनाला भेट द्यावी आणि नवीन डिझाईन्स गणपतीसाठी घेऊन जावे.